राणे ते तुले नाही का ते सासू सासरे तुझेवाले ते नवरा आणि तो अमोल गिमोल ते नवरा नाही का तुले बैल फुसलप करण्याचा प्रयत्न करन बाई. हा आता त्याच्यावाल्या चाटीत नको येऊ. हा एक वेळचा त्या बाप मानला आता ते सोडचिट्टी कराले, डबल जर तू त्याच्या घरी गेली गेली ना त्यानं बै बैल फुसलव केलं तुले आणि तू जर चालली गेली ना डबल त्या बाप ऐकणार नाही, लक्षात ठेव तू. आता तू तुझ्या निर्णयावर पक्की राय बाई. हा राणे तुला सांगू राहिली मी. नाही वा आई, कालच माझी सासू म्हणे राणे का होई म्हणे हे तमाशा नुसतं कोर्टात म्हणे, अन चाल ना म्हणे घरी, झालं असं ना म्हणे तुवाला म्हणे का त्या बापाच्या घरीच किती दिवस राहायची म्हणे, चाल ना म्हणे का नवराच करत बसतं अशी की लय बोलली होती ते माझी सासू काल. मग बाबा किती बोलले तिले, मग मला लढस ये माझ्या तोंडातून शब्दच नाही निघे. मग बाबाच बोलले तिले लय आता नाही येत नाही मीच तर लय प- अं, कंटाळून गेली बापा तिथं आणि मग लय पस्तावून राहिली मी चार वर्ष तिथं राहून मी अं, पागल झाली काय मी जाणार आहे तिथं का मला पागल कुत्र्याने थोडी चावलं, डबल बैला फुसलं किती काही करून ते तरी मी ऐकणार नाही, आता आता जाणारच नाही मी. हो का हो त्या बाप बोलला का हो? बरं झालं त्याची तशीच काढायला पाहिजे नव्हती चांगली. आता समजलं म्हणा त्या बापाले नाही भलं बरं त्या बाप त्याच्याकडून भाग्य जाणं बाई जाणं बाई जाणं बाई मला टरपर करे हो त्या बाप. बरं झालं त्या बापाला त्याची अस असलियत माहीत पडली तर. हा ती सासू एवढी बोलणार आहे म्हणून त्या बापाला माहीतच नव्हती लय गुण गाय त्या सासूचे, त्या बाप लयच गुण गाय, लय चांगली बाई आहे लय चांगली बाई आहे, राणीच अं, व्यवस्थित वागत नाही लय चांगली बाई आहे. हा असा किती म्हणत जाय त्या बाप. आता काल माहीत पडलं ना त्या बापाला कशी आहे बा म्हणून ते. बरं झालं तू या सासूचा चेहरा माहीत पडला त्या बापाले. जाऊ दे आई, काय करावं लागते आता, माहीत पडो नाही पडो काही नाही. अं, चंदा काकू म्हणे तुला लग्नाचा पैसा बी काढून घेतो म्हणे सगळा म्हणे पूर्ण म्हणे देते का हो ते? हा एक एक रुपयासाठी मलाच तर गांजवलं ते ना. हा एक साडी नाही बरोबर एक ड्रेस नाही बरोबर घेऊन देते. हा बाबा दे सगळे कप- कपडे पैसे मले. हा आणि तिथं जाऊन फक्त मी राहो नुसतं भाड्यानं राहिल्यासारखं हो वाटे मला तिथं. हा अं, अशासारखंच वाटत होतं मला तिथं. देते का हो ते खरंच लग्नाचा पैसा? मला नाही वाटत ते लग्नाचा पैसा देईन म्हणून, मला नाही वाटतच नाही बिलकुल. ते असे दिसते माझ्या सासूनं ते अं, तो अमल्या माय नवरा असे दिसते पण अं, स्वतःच तर लगेच भाकऱ्यासारखे वागते आणि आपल्याला म्हणते आपण दोन पैशाकडे मागं पुढं पाहत नाही आई. हा आणि ते भल्ले बारीक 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 लक्ष ठेवते सगळ्या गोष्टीकड. हा मग अहो मला एक वेळा सलाईन लागली होती ना तर इमर्जन्सीमध्ये दवाखान्यात नेलं ते ना, सलाईन लागली होती तर माझ्या सासू ना हाताला सलाईन लागली का नाही लागली अं, म्हणून ते बी सुद्धा पाय आता सलाईन हाताला लागल्यावर ते उलीस शद्र राहते ते खरंच दिसते काय? हा तिथं तो कापूस क राहते लावलेला तो पडून गेला येता येता आणि म्हणे सलाईन लावलीच नाही म्हणे तुला पैसे दाबलेच म्हणे अशी बोलली मला. हा सांगू मग मला ना असा भल्ला रड आला बाई. मी म्हणलं माय भाऊजी माय बाबा गरीब आहे म्हणलं पण असा शक कधी केला नाही म्हटलं माय बाबानं आणि असं दवाखान्याच्या बाबतीत असं कधी गांजवलं नाही म्हटलं माय बाबानं. म्हटलं हे लोक कसे आहे म्हटलं उलट्या काळजाचे. हा तेव्हापासून मग अहो, लय गोष्टी आहे त्याच्या अशा सांगण्याला पण आता जाऊ दे.
सोडचिठी घेऊन मोकळंच करायचं आहे मला, त्याचा विषयच नाही पाहिजे माझ्या डोक्यात आता. जाऊ दे त्या गोष्टी आता काढून, तुकाने मन काही दुखू नको बाई राणी. तुला सांगतो मी, इथं मस्त राहायचं, टर्र खायचं, टर्र झोपायचं, काही टेन्शन नाही घ्यायचं. जसं लग्नाच्या आधी राहत होती ना तसंच लग्नात आता राय. सोडचिठी घेतल्यावर तुला शिकायचं आहे ना शिक, आणि हे नाही करायचं लग्न झालं आपलं आणि हे झालं आपलं असं बिलकुल नाही. अं, हे करायचं, बापाचं घर बापाचंच असते, जाऊ दे तिकडं. आणि ते लोक म्हणते लग्न झाल्यावर अं, पोरगी दुसऱ्याची होते, पण काही नाही, माझ्यासाठी माय पोरगं तेवढंच महत्त्वाचं आणि तूही बी तेवढ्याच महत्त्वाची आहे. सर्व लेकरं मायबापासाठी सारखेच असते, तूही माझ्यासाठी तेवढीच महत्त्वाची. जसं माय पोरगं आहे आपला राकेश, तसं तूही बी महत्त्वाची आहे माझे. तू या राकेशपेक्षा जास्त माया मी ना तुया लाड केला हो, त्या बाबांना तर केलाच केला, पण मी नाही केला. हां, पण मी दाखव नाही अशी त्या माय कमी मन आहे का मग? बिलकुल जाऊ नये. माय मन पहिलेच कुटकुट कुटकुट करे, तू सहन करे एवढं सगळं तर हे त्या बाप आहे की नाही ना. जाऊ दे आता, जे झालं ते झालं, माय मनासारखंच झालं बा. मी तर म्हणतो माय पोरगी निघाली पाहिजे त्या कटाटात. चाल बाई, बसून असा आपण केवढ्या वेळच्या गोष्टीच करून राहिलो. कालच्या तू तिथं कोर्टात गेली तर रात्री काय बोलायला भेटलं नाही. अन चल मग स्वयंपाक गिंपाक करू ना थोडंसं. काय खिचडी गिचडी मांडू का का बनवू भाजी न पोळ्या? नाही तर एक काम करतो, कोवड्या आहे कोवडं, कोवड्याची भाजी बनवू का? आवडते का तुला? खाशील का हो राणी? बनव ना बनव, मला एवढं आवडत नाही आई, पण अं, काय तेवढं हे नाही, मी खाऊन घे. चल मी बनवू लागतो, पोळ्या बनवतो मी आणि भाजी बनवतो. तशी माझ्या हातची भाजी एवढी खास नाही होती, हातचीच भाजी आवडते मला आई. तू भाजी बनव, मी पोळ्या बनवतो. बरं बरं. जी काकू तुम्हाला माई आई बोलावते ना जी. अं, अंता काकू तुम्हाला माई आई बोलावते ना, काम आहे म्हणे तुमच्यासोबत. अंता काकूला बोलावणार म्हणे, तर अं, तुम्हाला बोलावलं ना, जा ना तुम्ही. अम्मे बाई, रोशनी आहे का हो? आणि तू आई काऊन बोलावते मला? आणि दहा साडे दहा तर वाजले हो आता, आणि एवढ्या सकाळी सकाळी कोणतं काम पडलं होत्या मायले माझ्यासोबत? मला नाही माहित ना जी काकू, तुम्हाला बोलून आण म्हणे फक्त. बरं बरं, जातो जातो. बाई पाहिजे राणी घरी, मी येतो हिच्या आईकडून. हा, काय म्हणते काय नाही चंदाबाई तर. अहो राणी, थोडंसं नाही का लसण गिसन शिलून ठेव जो. हा, कांदा गिंदा कापून ठेव, लसण गिसन शिलून ठेवून दोन तीन मिरच्या चिरून ठेव, मी येतपर्यंत. हा, मी लवकर जाऊन येतो. हा, हो आई हो. अन काऊन हो रोशनी, काय झालं व? काऊन हो? काय झालं एवढा चेहरा पाडून अजूनही आहेस का तू? काय झालं? अन केलं का तू चेक गिक? काय निघालं? अहो, बिचारे राणे, काय सांगू मी आता तुले, मला काही समजून नाही राहिलं हो राणे. पॉझिटिव्ह निघालो हो बिचारे, काय करू मी आता? ज्यांच्याचा बेव होता तेच चालू हो. मला एवढं कसं तरी लागून राहिलं ना राणे, काय करू मला समजून नाही राहिलं बिचारे. आता मला जीव द्यायचीच पाळी आली मायावर. आता एवढा पस्तावा येऊन राहिला बिचारे मला का खूपच. अमाय बाई, पॉझिटिव्ह निघालं का हो रोशनी?
आता कसं हो? हा, आता तर तुम्हाला घरीच सांगा लागन हो, याच्याशिवाय पर्याय नाही आहे ना दुसरा. नाही तर मग एक काम करा, तुम्ही दोघं जण डॉक्टर जवळ जा. हा, डॉक्टर जवळ जा. घरी कसं सांगू हो राणी, तू काय बोलून राहिली? घरी कसं सांगू? घरी सांगितलं गिंगतलं ना माई मला लय मारणार आता. मी नाही सांगू शकत बाई घरी. मी सांगणार बी नाही बाई. मी काही करून घेईन पण मी सांगणार नाही बाई. मी कोणत्या यानं टांगू सांगू हो? मी कोणत्या तोंडानं सांगू? लग्नाच्या पहिले असं करून ठेवलं आम्ही.
काय झालं बा? हा, काय झालं बा रोशनी? हा, तू मला फोन करून इथं बोलावलं ना, काय झालं काय झालं? आणि तू लढूनच राहिली का अजूनही? तुला म्हणलं होतं ना त्या दिवशी लढू नको म्हणून, तुला लढणं बंदच झालं नाही का? नुसती लढून राहिली भाड्यासारखी.
अरे सूरज, तुले माहित तरी आहे का? काही माहित तरी आहे का रे तुले? पॉझिटिव्ह निघाला ना, पॉझिटिव्ह निघाला ना.
हा, पॉझिटिव्ह निघाला? नाही नाही, तुम्ही बरोबर चेक केलं ना, पॉझिटिव्ह कसं निघाला?
मी काय पागल आहे का रे? मी काय पागल आहे का? पॉझिटिव्ह निघाला ना, दोन रेड रेषा निघाल्या ना.
अच्छा बहीण माय बहीण, हे असं कसं झालं तर काही समजलंच नाही. आता काय करावं बहीण? आता माय माय बाबा ना माय आई तर बस काही विचारू नको र- रोशने, मला काही समजून नाही राहिलं, डोकं चालून नाही राहिलं माय आता.
अरे घाबरू नका तुम्ही दोघे जण मॅट वाण्याचे वा, दोघे जण मॅटासारखे करून राहिला, घाबरू नका. एक काम करा, तुम्ही दवाखान्यात जा, दवाखान्यात जा आणि दवाखान्यात जाऊन का नाही काय आहे काय नाही विचार करून अजून एक वेळा डॉक्टरकडून चेक करा आणि हे करून टाका, काय आहे तर काढून टाका ते. एवढं का करावं लागते तर लग्न करणार आहे म्हणून डॉक्टरला सांगून देजो. आणि काय आहे जाऊन पहा एक वेळा. तुम्हाला आता बाहेर निघाच लागन, करावंच लागन. असं घाबरल्यानं होणार आहे का? आता करून तर ठेवलं तुम्ही बिनफालतूचे कामं. दवाखान्यात का हो राणी, दवाखान्यात का हो? मग काही झालं गेलं अजून तर मला लय त्रास होईन बाई. मला काय करते हो, काय करून हो आता, काय करून काय नाही. मला तर भेव लागते हो, मी ते इंजेक्शनही घेत नाही हो राणी, मला लय भेव लागते हो, आता काय करून तर. अहो तू घाबरू नको, तू जाऊन भेटतं पहिले डॉक्टरले, भेटतं तरी जाऊन लेडीज डॉक्टर जवळ जा, लेडीज डॉक्टर जवळ आणि भेटा आणि त्याला सांगा असं असं आहे बा म्हणून.
तुला माहित असेल ना राणी, तू तुला माहित असेल कोणती डॉक्टर आहे का त्या ओळखीची?
ओळखीची कायले आहे रे डॉक्टरी? मी कोणत्या डॉक्टरीला ओळखतो बाप्पा? माझ्या ओळखीची नाही आहे. आपल्या सिटीमध्ये जाऊन पाय ना तुम्ही दोघे जण, कोणते ना कोणते असं नसणार डॉक्टरी. माहीत कर ना तू त्या मित्राले गित्राले, कोणाच नाही का तो कोणाचे लग्न झालेच असन, त्याच्या बायकाचं काही तर असनच. हां, तर विचारपूस करून पाय थोडंसं आणि काढ पत्ता. नाही तर मग तू पहिले पत्ता काढ कोणत्या दवाखान्याचा की आणि मग राणी रोशनीला घेऊन जातो.
हो हो झाली किती आहे, माझ्या मित्राचे लग्न गिग्न झालं आहे, विचारपूस करावं लागेल मला. आता हे बी माहीत आहे का माझ्या रोशनीसोबत हे असं आहे बा म्हणून आणि प्रेम प्रकरण आणि लग्न जुळलं आहे हे बी माहीत आहे. तर आता काही त्याला सांगत काही घेऊ नाही आहे म्हणा त्याला, आणि पोरं काही सांगत नाही, इकडे तिकडे गोष्ट फैलवत नाही. मी विचारून पाहतो आणि मी पत्ता काढून पाहतो. आणि रोशनी तू काही काळजी करू नको, तुला सांगतो मी. हा, जाऊ आपण दवाखान्यात आणि दवाखान्यात जाऊन बरोबर करू. आणि तू काही टेन्शन नको घेऊ, आणि हे अशी टेन्शन घेत राहू नको. तू डोळे घे, दोन तीन दिवस झाले तुला डोळे घे पाय कसे सुजून सुजून आहे. तू एक शब्द करा ना हो. राणी रोशन राणी सांगू येईल समजून रोशनीला.
अरे मी तिला सांगू सांगू थकून गेली. हा, सांगू सांगू थकून गेली. कवाय पाहिलं ना मी काले गेली लढतच होती, आता इथे लढतच आली. माईले शकून राहिला. मग एवढ्या सकाळी सकाळी कायले बोलावलं म्हणते ते आईनं म्हणते, हे अशी आली ना लढत लढत तिचे डोळे सुजलेले दिसले मायले.
लोकांना माहित तर नाही होईल, तर निच्यावाल्या चेहऱ्यावरून निच्या वागण्यावरून माहित होईल. कशी आहे काही समजत नाही का हो तुले? हा रोशनी,
यासोबत झालं असतं ना बाबू असं तर तेव्हा तुला समजलं असतं. माझ्यासोबत झालं तर मला मला सुचूनच नाही राहिलं काही. मग मला एक मिनिट गमून नाही राहिलं, हे असं झालं तर माझ्यासोबत.
अहो, तर मी तुझ्यासोबत आहे ना रोशनी, मी तुझ्यासोबत आहे ना. कशानं काही झालं तरी मी हाव तुझ्यासोबत, कोणी असो या नसो मी हाव ना. मग तुला काय टेन्शन घ्यायचं आहे? हा आणि तसं जर काम पडलं तर आपण अं, मंदिरात जाऊन लग्न करू, झालं? हा त्यासाठी मी माय आई वडिलाच्या खिलाफ जातो. सहा महिन्याचं लग्न, पाच महिन्याचं लग्न आपण लगेचच करू, टेन्शन नको घेऊ तू. मग तू काय एवढी टेन्शन घेऊ राहिली? मी हाव ना तुझ्यासोबत. तू डोळे डोळे ते पुसून टाक, लढू नको आणि शांत राह. शांत याच्यात सगळ्या गोष्टी होत असते ना. झालं तर झालं, आपल्याला माहित होतं का असं काही होणार बा म्हणून? आपल्याला माहित होतं का? हा आणि जाऊ दे ना मग, लग्न करून राहिलो ना आपण, मग काय एवढं हे करत आहे? पाहू ना आता काय करायचं. फक्त घरी माहीत नाही पडलं पाहिजे, तुझ्या घरी माहीत नाही पडलं पाहिजे आणि माझ्या घरी नाही माहीत पडलं पाहिजे. दोन तीन महिने तरी माहीत पडलं नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण डॉक्टरजवळ जाऊ. हा ते पडत असेल तर बरं, नाही तर मग काही नाही काही इलाज करू आपण. ते जर होत असेल बरोबर तर ठीक, डॉक्टरजवळ जाऊ, नाही तर मग दुसरा काही इलाज करू आपण. म्हणजे काही तर निघणच ना मारण पर्याय.
ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे, मी नाही लढत. आईले थोडं थोडं शक होऊन राहिला, कारण की मला उलट्या झाल्या होत्या ना चालू, तर आई म्हणे तुला असं काहून होऊन राहिलं म्हणे, जेवत नाही खावत नाही म्हणे बरोबर म्हणून होय म्हणे. आता तर सगळं बरोबर झालं म्हणे तुला, मग आता जेवण खावणाकडे लक्ष काहून नाही म्हणे, मला खाऊशच नाही लागून राहिलं याच्यात, मी काय करू म्हणे. कसं उलट्या आल्यासारखं उलट्यासारखं आल्यासारखं लागते. आईले माहीत नाही काहून तर थोडं थोडं ना वेगळंच वाटून राहिलं तिले, असं शकच आल्यासारखं लागून राहिलं. शक नाही होणार तर काय होणार व? शक नाही होणार तर काय, तू आई वयस्कर आहे ना, काय लहानशी आहे का? चार पाच वर्षाचीच समजत नाही. हां पण ते तुला डायरेक्ट बोलून दाखवते का तू आई? कशी बोलून दाखवणार आहे? हां शक तर होऊन राहिला, पण मग तू अजून अशी वागतं तर अजून जास्त होईल. तू अशी चांगली वाग, जेवण खाऊन कर, जबरदस्तीने थोडंसं काही खात जा, वयास खाल्ल्यासारखं करत जा, अशी करत जा. ते वागण्यावरही फरक पडला पाहिजे ना आपल्या. तू वागून राहिली अशी तर अजूनच जास्त शक होईल, मग सगळ्याला माहीतच पडन. मग माहीत नका पडू देऊ सध्या तरी.
हो मी या बयाडीला सांगू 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 थकून गेलो, पण हे ऐकतच नाही. फोनवर इथं लढणं चालू, फोनवरही तिला किती समजावून सांगतो तर रोशने तू रडू नको, रोशने तू रडू नको, त्यासोबत हाव मी, त्यासोबत हाव मी, पण ऐकूनच नाही राहिली ते. हा अर्धशक त्या चंदा मामीला चाललाच गेला. हा आता माया घरी जर माहीत पडलं ना आणि तुला सांगतो मी, हिचं माय हे असं काही झालं बा म्हणून तुला सांगतो, हिचे हिले काय होईल काय नाही मला नाही माहीत, हिची आई काय करून तो माई आई अशी कुतडणार आहे का नाही? हा आणि एवढी कुतडणार घराच्या बाहेर सकून देणार आहे पाय तू. म्हणून म्हटलं मी का दोन तीन महिने तरी माहीत नाही पडलं पाहिजे लग्न होईपर्यंत, माय असं म्हणणं आहे. पण हे नाही का नुसतं हे अशी वागून वागून ना सगळे माहीत करते का काय तर काय माहीत.
हो ना, बरोबर आहे ना त्याचं, नको नाही करू, होईनच ना काही नाही काही.
चाल उद्या नाही का मी तुला डॉक्टर जवळ घेऊन जातो. आज मी पत्ता काढतो आणि तुला घेऊन जातो.
हो चाल ना, जाऊ ना जाऊ. मले मले हे निघाल्याशिवाय बरंच नाही वाटणार आहे, मला झोपही नाही लागणार आहे. बरोबर करा लागन. माई नाही तर माईले माहीत गीत पडलं ना सूरज, माई मला जीवच घेते रे. लग्नाच्या आधी मी असं करून ठेवलं, माई माय जीवच घेते.
नाही माहीत पडत, नाही माहीत पडत, काहीच नाही माहीत पडत. तू फक्त चांगली राह. येशील कशी उद्या राणी घेऊन येतं का? राणी घेऊन येशील तर शक नाही होईल. तुम्ही दोघं जण फिरायला चालले बा किंवा काही घ्यायला चाललं बा, अशा निमित्तानं बाहेर तरी येशील तू. नाही तर मग तू एकटी येशील तर मग अं, थोडं शक होईल ना ते आईले.
अरे पण मी कसं येऊ रे, मला बी लय कारण सांगा लागते ना माय आईले न बाबाले. मग एक तर माय बाबा माहीत नाही का मला कुठं पाठवतही नाही, एवढ्या उन्हाची काय रे चालली म्हणून जाई म्हणून रोशनीले सांगतो म्हणून मी जाऊन का नको जाऊ बाई. रोशनीले सांगायला येईन माय बाबा का बाई जाऊ नको म्हणून एवढे उन्हात, मला तर जाऊच नाही देणार, रोशनीले जाऊ नाही देणार.
सांग ना कारण थोडीशी सांग ना काय होते. हा अं, तुला मी बहीण मानतो ना. हा राणी अशी नको करू. आता आमच्यावर आली ही आपत तर थोडंसं आम्हाला साथ दे ना, थोडंसं साथ दे ना आम्हाला.
बरं पाहतो बा उद्या विचारून मी काय म्हणतो तर. किती वाजता जायचं उद्या, किती वाजता जायचं दवाखाने? दहाच्या दहा साडे दहाच्या अन समोर खुलत नाही. अं, अकरा वाजता निघा लागते आपल्याला घरून, नाही दहा वाजताच निघा लागते आपल्याला घरून. आणि तू पहिले पत्ता काढ, डॉक्टरला पहिले भेटून घे, काय म्हणते काय नाही तर मग तिच्यासोबत आपण जाऊ बोलायला. पत्ता काढून घे पहिले पूर्ण क्लिअर.
मी सगळं पाहतो बरोबर, सगळं पाहतो बरोबर. फक्त जाऊन भेटणे आपल्याला, काय म्हणते काय नाही डॉक्टर, तिच्याजवळ जाऊन भेटणे. तू सोबत चाल, म्हणजे कसं हिला हिंमत राहते आणि कोणाला शक नाही होईल. तुम्ही दोघी लवकर घरून निघून जाता, मी पहिलेच जाईन गाडीनं मायावाल्या, तुम्ही दोघी मागून ये जा. मी पहिले जाऊन राहील आणि दवाखान्याजवळ उभा मी तुला फोनवर सांगतो कोणत्या दवाखान्यावर कोणता नाही, तर तुम्ही डायरेक्ट तिथे येऊन जा दोघी जण. ऑटो करतो पेशल, मी ऑटोचे पैसे देऊन देतो. मग मी ऑटो आपल्या गावातला एखादी ऑटो, नाही तर मग बाहेर गावचा कोणताही क- कसं मॅनेज करा तुम्ही, आपल्या गावातलाच करा आणि अं, पैसे गिसे मी देऊन देतो. स्पेशल करा आपण डायरेक्ट दवाखान्यापर्यंत.
हो तसंच करा लागन, तसंच करा लागन, नाही तर इकडे तिकडे भटका लागन एवढ्या उन्हे. ठीक आहे मग जाऊ जाऊ, येतो मी रोशनी घेऊन उद्या. काय बापा पण तुमच्या दोघाच्या मधात ना मी पिसून राहिली. उद्या कशानं काही झालं गेलं आणि सगळ्याला माहीत पडलं ना, सगळे काय म्हणून राणी होती म्हणून यायच्यासोबत, राणीने यायचा साथ दिला म्हणून असं माय नाव डॅमेज होईन रे सूरज.
तू भावाचा एवढाही साथ नाही देत का हो राणी? हा एवढाही साथ नाही देत का हो? उद्या तुला कशाने काही काम पडलं तर आम्ही येऊ नाही धावत. हा तू तू मला काहीच आम्ही सांगू ना तुझी काही गलती नाही आहे बा म्हणून आम्ही सांगू नका, तुझ्यावर थोडी येऊ देऊ.
हो ना राणी, आम्ही सांगू ना, आम्ही अगर त्यावर येताना दिसली ना गोष्ट तर आम्ही आमच्यावर घेऊ, तू हेवाला नाव नाही येऊ देत समोर. राणी चालणं मी एकटी, मला एवढी हिंमत हाय, मला हिंमत नाही येऊन राहिली अशा गोष्टीत, नाही येऊन राहिली बिचारे, बाकी गोष्टीत मला आपापच येते, अशा गोष्टीत हिंमत नाही येऊन राहिली बिचारे, माई गलती आहे बिचारे याच्यात. बरं ठीक आहे ना, येतो ना मी, येतो येतो.
करा मग दोघी जण या तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट तिथं, मी सांगतोच तुम्हाला फोनवर मग कोणता दवाखाना येतं. जाऊ मग मी आता. तू जाय बा, तू जाय बा, तू घरी जाय आणि जेवण खाऊन कर. अशी फिरू नको इकडं तिकडं उन्हाताना, आणि जेवण घेऊन कर ना थोडीशी, जेवण करत जा, अं, चांगली राहत जा, हे अशी तोंड घेऊन राहते.
काय म्हणतं सांग आता, काय बोलावलं होतं तुला मला? हो वा चंदा, काय ना बोलावलं होतं, काय झालं होतं, कोणतं काम होतं तुला माझ्यासोबत?
आम्हा मी कधी बोलावलं तुले? अंता मी कधी बोलावलं तुले? मी नाही बोलावलं बापा तुले. कोण म्हणे तुले मी नाही बोलावलं म्हणून?
माय बाई, अ, तुझी पोरगीच तर सांगे वा. हा रोशनी, रोशनीच तर आली माय घरी, म्हणे माई बोलावते म्हणे, अं, तुम्हाला म्हणे अंता म- काकू म्हणे, म्हणून तर मी आली. मी म्हटलंय लागेच तिला, एवढे सकाळी सकाळी कोणतं काम पडलं बापा म्हटलं, दहा तर वाजले वा. हा ते आईले कोणतं काम पडलं म्हटलं माझ्यासोबत, आणि तू म्हणतं काम नाही आहे, मी कायले बोलावलं? वा रे वा, येऊन गेली का हो एवढ्या लवकर पोरीला पाठवलं बोलावले ना?
अ, नाही ना नाही ना अंता, मी काय बोलावलं तुले? हा मी नाही बोलावलं तुले. उलट रोशनी इथं बसून होती आणि सोप्यावर बसली होती. मी तिला आवाजही देऊन राहिली देऊन राहिली, पण ती पोट्टी बुरकून उडून उठूनच गेली. कुठं गेली आणि कुठं नाही तर काय माहीत का तिचंही काय चालू आहे तर काही समजून नाही राहिलं. हा दोन तीन दिवस झाले बरोबर जेवण नाही करून राहिलं, अंगही गरम आहे, तिला चालू चालू करतो दवाखान्यात येतही नाही. हा तिला नेतोच मी आता दवाखान्यात, तर तिला म्हणतोच मी दवाखान्यात चालवा म्हणून. आणि तुले त्या घरी आली ते आणि तुले म्हणते मायाने बोलावलं. नाही बा, मी काय बोलू तुले, एवढ्या सकाळी मला कोणतं काम आहे त्यासोबत? मी आली असती ना मग तुझ्यासोबत बोलायचं असतं, त्या घरी येऊन बसली असती. पण एका सकाळी एवढ्या सकाळी मी तर येत नाही, तुला तर माहिती आहे कामाचा वेट राहते म्हणून.
हो ना, तरी मी म्हणलं बाई अं, चंदाने एवढे सकाळी सकाळी कसं काय बोलवलं? आता मी स्वयंपाक करायला ज- जाणार होती घरात. आता राणीला विचारलं तिचं कालचं त्या केसबद्दल तिच्यावाल्या, तर अं, चला बा म्हटलं स्वयंपाक करावं, तर ती पोरगी आली आणि मला म्हणते माईने बोलावलं तुम्हाला. मी म्हटलं चला बा, अजून अं, गेली नाही मी तर राग येईन म्हटलं चंदाला.
नाही म्हणता मी नाही बोलावलं तुले. मी काय बोलू बापा एवढ्या सकाळी तुले? मी नाही बोलावलं, मला काम असतं त्या घरी आली असती ना मी. अं, एक काम करतो, आता घरीच चालली ना तर रोशनी आहे ना त्या घरी, रोशनीला पाठव पाठव रोशनीला, मी बोलतो तिच्यासोबत. काय करून राहिली ही पोरगी काही समजून नाही राहिलं हिचं ताल तंबुरा. आलीच आहे तर बस ना, बस चाय घी बनवतो, नाही तर मग काही दुसरं काही बनवतो. बस ते पोहे गिहे खाशील काय?
<laughs> हाय बाई, अहो नाश्ता करूनच आली बिचारे घरी. चंदा घरून नाश्ता करूनच आली आणि बसलो होतं दोघ्या मायले की गोष्टी करत, तर ती पोरगी आली होती. आता कुठं नाश्ता करू बिचारे, पोटात यावाल्या जागाही नाही माझ्या पोटात. आता स्वयंपाक करतो तिचा बाप घेईन राणीचा, तर ब- तिच्या बापान नाश्ता नाही केला, पोहेच बनवले होते बिचारे मी. आणि मी काही पाहुणी नाही का पोहे बनवतो माझ्यासाठी, बनवतो एखादी वेळेस. त्या घरचे तसे पोहे खायचेच आहे आम्हाला. <laughs> तुले भज्याला बोलवलं नाही होतं ना, भज्याची पार्टी होती तर मग आता तुले त्या घरी पोह्याची पार्टी देतो आम्हाला बरं. हा
हो <laughs> दिन ना पोह्याची पार्टी दिन ना बापा तुम्हाला. तुम्ही नका देऊ फक्त, तुम्ही भज्याची पार्टी केली तरी मला बोलावलं नाही. आता तसंच म्हणा लागन का नाही, बोलावलंच नाही बा म्हणून निर्मला बाई ना. आता काही असं गंगानं लाव आ का कोणा लाव, पण मला भजे तर काले भेटलेच नाही ना बाई. मग हा तुमच्या हातचे भजे काले भेटले का निर्मला बाईच्या हातचे? चला मीच पाच पोह्याची पार्टी बनवतो आणि तुम्हाला बोलावतो एखादी वेळेस. हां बरं ठीक आहे मग, नाही खात तर नको खाऊ बापा. मी माझ्या स्वयंपाकाचा टाईम झाला, मी स्वयंपाक करतो. अजून रोशनीचे बाबा गिबा येईन जेवण करायला. झालंच नाही का म्हणून पहिलेच तर मला म्हणते निसती हिंडत राहते, निसती फिरत राहते, निसती बडबड करत राहते म्हणते. माय नाव डॅमेज करून ठेवलं तिच्या बापानं, रोशनीच्या बापानं. चल मी स्वयंपाक करतो, बस ना. नाही तर तू बस.
नाही व, काय म्हणून राहिली तू बिचारे, बस म्हणून मले. माय स्वयंपाक बाकी आहे ना, मी काय तुझ्याकडे पाहू? तू स्वयंपाक करशील, मस्त काम करशील घरचे, आणि मी काय तू टाइमपास बनून राहू का बापा त्या घरी? मला काम आहे ना घरी. आता पोरगी आहे म्हणून काय झालं, तिच्याच भरशावर नाही टाकता येत तरी करते ना माई राणी कामं.
हो ना हो, तुही राणी कामाची आहे, तुही राणी कामाची आहे ना, लय कामाची आहे तुही राणी.
जातो मी घरी. आता तू ना तुम्हाला बोलावलंच नाही म्हणतं. त्या पोरीला काय झालं काय माहित का, मला म्हणे बोलावलंच म्हणे. तिला काम असं नाही तर दुसरं काय तर ते घुटमुट घुटमुट चालू राहते राणीचं आणि तिचं काय माहित का, बोलतच नाही माझ्या समोर बिचारे. आणि मी गेल्याबरोबर कुरकुर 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 दोघे जणी करते आणि मी आली की लगेच बंद होऊन जाते त्याच्या गोष्टी. काय बोलते आणि काय नाही तर.
हो ना बिचारे, कालही तसंच झालं. ती पोरगी कोर्टातून आली आणि मी अंदरून आली, पहिले त्या दोघी बोलत होत्या आणि मी आल्याबरोबर चुपचाप झाल्या. काही नाही, अशाच विचारत असन. आता राणीचं लग्न झालं आहे आणि रोशनीचं नाही झालं, तर काही माहिती गीती, कसं वागायचं, कसं बोलायचं, काय करायचं, असं काही असं त्याचं काय माहीत, त्याचं त्याला माहीत, आपल्याला तर काही विचारण नाही. नाही <laughs> आता माझी पोरगी मला थोडी ना विचारणार आहे. आता बरोबरच्या पोरीलाच विचारा नाही, नाही तुझी पोरगी तुला नाही विचारा नाही विचारणार मग. बरोबर आहे, जाऊ दे त्याच्या गोष्टी, पोरीबारीच्या गोष्टीत आपण लक्षही नाही द्यायला पाहिजे. जाऊ दे तिकडं.
हो चाल चाल, मी जातो घरी. बरोबर आहे तू चाल. कर बापा स्वयंपाक कर, कर बापा स्वयंपाक.
हो करतो ना. <laughs> डबा घेऊन जा नाही तर अनिल भाऊसाठी, आणि तू जेवून जाजो. राणीसाठी आणि अनिल भाऊसाठी डबा घेऊन जा. जातं काय, जेवत काय तू?
नाही बापा नाही, त्यावर एवढं काय आम्ही हे टाकू बापा, राहू दे, म्हणलं तेवढंच लय आहे, जाऊ दे.
काय व एवढं, आम्ही तर आमच्यासाठी पोळ्या करतोच ना, भाजी करतो, त्यात थोडीशी भाजी जास्त आणि दोन चार पोळ्या जास्त, एवढं काय आहे? माय मन नको पाहू तू अंता, माय मन नको पाहू.
मला माहीत आहे ते मन, ते मन माहीत आहे मले. मले करावंच लागते घरी, असं काही नाही आहे. त्या घरी एक दिवसात जेवीन बाई बाई, दुसऱ्या दिवशी तर मला माझ्या घरीच करावं लागेल. हा मग मला आदत पडून जाईन, चाल बाई चंदाच्या घरी, चंदाच्या घरी जेवून येतो असं होईन ना मग. <laughs> राहू दे, चाल मला जाऊ दे.
बरं बाप्पा जाय, मी तर म्हणलं बाप्पा तुला जेवण करून जाय म्हणून, जाय मग जातो तर.